विधानसभा निवडणुकीतील ईव्हीएम यंत्रावर संशय व्यक्त करत काँग्रेसचे SANGLI जत मतदारसंघातील बूथच्या मतपडताळणीसाठी अर्ज. SANGLI विधानसभा निवडणुकीतील ईव्हीएम यंत्रावर संशय व्यक्त करत काँग्रेसने SANGLI दहा आणि जत विधानसभा मतदारसंघातील दोन बूथच्या मतपडताळणीसाठीची मागणी केली आहे. त्यासाठी SANGLIचे काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील, जतमधून उमेदवार विक्रमसिंह सावंत यांनी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल केला आहे. मतपडताळणीसाठी पाच लाख सहासष्ट हजार चारशे रुपये जमा झाले आहेत. विधानसभा निवडणुकीतील निकालानंतर महाविकास आघाडीतील बहुतांश वरिष्ठ नेत्यांनी ईव्हीएम यंत्रावर संशय व्यक्त केला आहे. उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघात मतपडताळणीची मागणी करावी अशा सूचना त्यांना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार SANGLI आणि जत मतदारसंघासाठी पराभूत उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. निवडणूक विभागाच्या नियमानुसार एका बूथच्या मतपडताळणीसाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये शुल्क भरावं लागतं. जतमध्ये विक्रमसिंह सावंत यांनी दोन बूथच्या पडताळणीची मागणी करून चौऱ्याण्णव हजार चारशे रुपये भरले आहेत. SANGLIत पृथ्वीराज पाटील यांनी दहा बूथच्या पडताळणीची मागणी करत चार लाख बहात्तर हजार रुपये भरले आहेत. नियमानुसार या दोन्ही उमेदवारांनी कोणत्या बूथबाबत शंका आहेत त्या यंत्रांचे क्रमांकही सादर केले आहेत. त्यासाठी एक तज्ज्ञ प्रतिनिधी सुचवण्यात आला आहे. ही प्रक्रिया कधीपर्यंत पार पाडली जाईल याबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. Bureau report, S B N Marathi, Sangli.